नमस्कार मॅडम, आपली ओळख सांगावी.
मी विद्या अंकुश राऊत, मोरवे चावसर पवनानगर या ठिकाणावरून इथे राहतोय.
बर. या ठिकाणी.
त्या ठिकाणावरून मी आज इथं आलेले कार्यक्रमासाठी.
बरं, तुम्हाला आता काय अनुभव भेटतो इथं आल्यावर?
मला असा भरपूर अनुभव आलेला आहे. ज्यावेळेस मी आजारी होते त्यावेळेस भरपूर दवाखाने केले.
बर.
तिथून मोरे मग आईंच्या इथं चरणापाशी आले. त्यांनी हे केल्यापासून माझं सगळं व्यवस्थित झालं.
कोणाला बोलायचं का?
आणि एक माझे मिस्टर ते सुद्धा इतके आजारी होते ना, काही काही लोक म्हणली त्यांना रोग झालाय, हे झालंय.
बोला ना. बोला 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 बोला.
मग असं करून परत आम्ही आईकडे आलो. आईंनी बघितल्यापासून सगळं व्यवस्थित झालं. मला इतका अनुभव आलेला आहे.
बोला जरा साईडला.
म्हणजे अजून आपल्याला मोठा कार्यक्रम आहे, रात्रभर पूजा मांडायची.
जाऊ तिथं. जाऊ.
चॅनलची लिंक
अरे पोरं कुठं जायचं? एवढं काय द्यायचं? इकडे घ्या, इकडे मुलाखतीत घ्यायची.
हा एक गट ठेवा ना, म्हणजे बाबा त्यात फोटो येईल.
जाऊ.
हा ठेवा म्हणजे फोटो येईल त्याच्यावर. घेणे वेणी कुठे गेली सगळ्या?
आपल्यासोबत आणखी काही भाविक आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, सतीश वाघमारे, शिरपूर आवडतं.
बरं, आणि गाव कोणतं? बरं, तर या ठिकाणी आपण येऊन आपल्याला काय परिस्थिती भेटली?
परिस्थिती म्हणजे कसं आहे, 15 वर्ष झाला लांब झाला होता, पण ह्यांची लई पडती.
बर. बर, मग काय फरक पडला आयुष्यामध्ये तुमचा?
फरक म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला, सगळं आपलं दुखणं राहिलं, सगळं झालं.
बर, तुम्ही काय सांगा, तुमचं नाव सांगा. बरं, तुमचं कसं वाटतंय तुम्हाला आता? किती वर्ष झालं तुम्ही इथे येताय? सगळे जाते आणि तुम्हाला म्हणजे अनुभव चांगले आहेत. बरं, आणखी काय सांगाल, म्हणजे तुम्हाला काय नक्की असं अनुभव आलेला? बरं, ऍक्सिडेंट झाला होता. हां. बरं. बरं, मग साधारण कसा ऍक्सिडेंट झाला, म्हणजे गाडी येऊन पडली असं काय? बरं, मग किती किती महिने होते दवाखान्यात तुम्ही? मग इथं आल्यानंतर तुम्हाला लगेच परिचित झाली.